आज आपण कैरीचं लोणचं बनवणार आहोत. वर्षभर टिकणारं हे कैरीचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. जर तुमच्या लोणच्याला बुरशी लागत असेल, फोडी नरम होत असेल, लवकर लोणचं खराब होत असेल तर त्यासाठी मी काही टिप्स सांगितल्या आहेत, त्या जर फॉलो करून तुम्ही लोणचं बनवलात ना तर अगदी वर्षभर तुमचं लोणचं व्यवस्थित टिकेल आणि चवीला एकदम अप्रतिम लागतं. अगदी साधे सोपे मसाले वापरलेले आहेत, पण चवीला एकदम अप्रतिम हे लोणचं आहे. तर एकदा नक्की बनवून बघा. मार्केटमधून आणलेलं लोणचं खूपच आंबट लागतं, कारण त्यांना थोड्या वेळाने बघा ते एकदम एवढं आंबट होतं ते खाण्याचं मन होत नाही. तर हे घरी एकदा लोणचं बनवून बघा, अगदी चविष्ट असं लोणचं तुम्ही घरी बनवू शकता. तर त्यासाठी आधी आपल्याला काय करायचं आहे, घ्यायचे अशा कैऱ्या. तर इथे 1 किलो मी कैऱ्या घेतलेल्या आहेत. रात्रभर याला पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या. तर ह्या मी हापूस आंब्याच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तसं मोठ्या साईजला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे काय होतं, यामधला जो वरचा ढीक वगैरे असतो तो निघून जातो आणि कैरीमध्ये ना एकदम उष्ण प्रकारचा त्याचा गुण असतो. तर त्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे त्या कैऱ्यांचा उष्णता कमी होते आणि थंड होते. त्यामुळे आपलं जे लोणचं आहे ना ते वर्षभर टिकतं. कारण मग लोणच्याच्या फोडी अशा पातळ नरम होत नाही, कडक राहतात आणि अशी बुरशी लागत नाही. आता पाणी सगळं कैरीमधलं काढून टाकल्यानंतर दुसरं काय करायचं, आपल्याला कैऱ्या स्वच्छ अगदी कपड्याने पुसून घ्यायच्यात, अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे. तर कैऱ्या मी पुसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एखाद्या सुरीच्या साहाय्याने पहिला जो आहे ना देठाकडचा जास्त नाही, फक्त हलकासा देठ काढून घ्यायचा आहे. बघा, फक्त हलकासा देठ काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याची आपण फोडी करून घेणार आहोत. तर अशा कैरी आणि कडक कैरी घ्यायची, म्हणजे अशी पांढरी शुभ्र असली पाहिजे. कैरी घेताना व्यवस्थित दाबून आणि कडक कैरीच घ्यायची आहे. त्याच्या आता छोटे छोटे पीसेस मी करून घेते. आता तुम्हाला केवढे पीसेस हवे, छोटे हवेत, मोठे हवेत, त्यानुसार तुम्ही कैरीच्या फोडी करू शकता. अशी पांढरी शुभ्र कैरी असली की लोणचं ना जास्त काळ टिकतं. तर कैऱ्या घेताना लक्षात ठेवा, एकदम दाबून बघायच्या आणि कडकच असेल तरच घ्यायच्या. तर अशा मी कैरीच्या फोड्या सर्व करून घेतलेल्या आहेत. आता कैरीच्या फोड्या तर झालेल्या आहेत. आता जी कैरीची बाट उरते त्याचाही आपण गर काढून घेणार, किस काढून घ्यायचा आहे, म्हणजे जराही वेस्ट होत नाही. तर असा मी किस काढून घेते याचा. आता तुम्हाला आवडत नसेल तर मग तुम्ही अशी कैरीची बाट आहे ती ठेवू शकता, चटणी करण्यासाठी वगैरे किंवा डाळीमध्ये घालण्यासाठी वापरू शकता. पण मी शक्यतो याच्या फोड छोटे छोटे पीसेस करूनच त्या लोणच्यामध्ये घालते, त्यामुळे लोणचं खूप छान लागतं. तर अगदी बघा व्यवस्थित पूर्ण मी याचा जो गर किस आहे तो काढून घेतलेला आहे. हे तुम्ही ना डाळीमध्ये जेव्हा डाळ शिजवतो तेव्हा वापरू शकता, छान टेस्ट येते डाळीला. आता सर्व फोडी झाल्यानंतर यामध्ये घालायचे 1 चमचा भरून मीठ आणि अगदी थोडीशी अर्धा चमचा एवढे घालायची आपल्याला हळद. हळद आणि मीठ लावून आपल्याला याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे जे कैरीला पाणी सुटतं ना, त्या पाण्यामुळे आपली जी कैरी आहे त्याचा जास्त काळ लोणचं टिकतं, कारण पाणी कैरीमधलं पाणी निघून गेलं ना की कैरी जास्त लवकर नरम पडत नाही आणि त्याला बुरशी लागत नाही. जर कैरीमध्ये पाणी राहिलं मग ते आपल्या लोणच्याला बुरशी लागते, त्यामुळे ते पाणी काढून टाकायचं. आता अशी गाळणी वगैरे घ्यायची आणि मग असं चाळणीवरती ठेवून आपण याला खाली कुठलं तरी भांडं ठेवायचं आणि त्यावरती झाकून आपण आता याला ठेवून देऊया. यामुळे जेवढं पाणी निघून जाईल तेवढंच लोणचं आपलं व्यवस्थित जास्त काळ टिकणार आहे. व्यवस्थित पसरून घेऊन आपण याला झाकून कमीत कमी 2 ते 3 तास तरी ठेवा. नाही वेळ असेल तर 2 तास ठेवा, 2-3 तास तरी नक्कीच ठेवा. आता हे बघा 3 तास मी ठेवले होते, 2-3 तास झाले होते. फोडीमधलं सगळं पाणी, जे कैरीमधलं पाणी बघा निघून गेलेलं आहे. असं पाणी निघून गेलं पाहिजे, की पाणी आहे बघा. आता हे पाणी टाकून द्यायचं आहे आणि स्वच्छ भांडं करून घेऊया आपण. आणि आता पुढे आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते बघायचं आहे. तर इथे तेलाचं प्रमाण बघा, 1 किलो कैरीसाठी 300 ग्राम इथे तेल घेतलेलं आहे, 150 ग्राम घेतलेलं आहे मीठ. सोबतच ना इथे मेथीची डाळ घेतलेली आहे. मेथी डाळ थोडी गरम करायची आणि बारीक थोडीशी जाडसर अशी कुटून घ्यायची. त्यानंतर 1 चमचा हिंग घेतलेला आहे आणि मोहरीची डाळ घ्यायची आहे 50 ग्रॅम. ही तुम्हाला किराणा दुकानामध्ये सहज मिळते, किंवा जर डाळ नसेल वापरायची तर मग जी रेग्युलर मोहरी आहे ती वापरायची. त्याचप्रमाणे 50 ग्रॅम मी इथे लाल मिरची पावडर घेतली. आता प्रथम काय करायचं, एखादं जाडबुडाचं पातेलं वगैरे आपण गॅसवरती ठेवायचं. तिथे मी सॉसपॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे जे तेल घेतलं होतं ते घालायचं आहे आणि कडकडीत गरम करायचं आहे. आपल्याला एकदम धूर येईपर्यंत गरम करायचं आहे. आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवरती छान असं तेलामधून धूर यायला पाहिजे इतपत गरम करायचं आहे. मोहरीची डाळ, मोहरीच्या डाळीऐवजी काळी जी मोहरी येते ती वापरला तर ती थोडीशी मिक्सरमध्ये अशी बारीकसर करून घ्यायची. आता बघा तेलाला मस्त असा धूर येत चाललेला आहे. तर गॅस बंद केला आहे आणि 2 मिनटं थंड करून घ्या. 2 मिनटं थंड करायचं आहे, म्हणजे त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी झालं पाहिजे. एकदम जास्त कडक तेलामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं नाही आहे. तर आता आपण चेक करूया, 2-3 मिनटं झालेली आहेत बघा, अजूनही तेल गरम आहे. इतपतच बुडबुडे आले पाहिजेत, बस एवढंच आपल्याला तेलाचं टेम्परेचर पाहिजे. तर आता यामध्ये सर्वप्रथम आपण घालूया मेथी. तर मेथी घालून व्यवस्थित चांगलं असं त्याला तडका लागला पाहिजे अशी म्हणून मेथी घालायची आधी. त्यानंतर मोहरीची डाळ घालायची आहे. आता थोडं मिक्स करून घेऊया. आता हे जे वरती बघा बुडबुडे येत आहेत, फेस आलेला आहे, तर थोडासा हलकासा थंड होऊ देऊया. त्यामुळे पटकन मिक्स करत राहायचं आहे आपल्याला, नाही तर आपली फोडणी जी आहे ती करपू शकते. करपलेली अजिबात नको आहे, म्हणून थोडंसं 2 मिनटं थांबा. थंड झालं ना का, इतकं थंड झालं का तेलाचा वापर करायचा आपल्याला. त्यानंतर आता यामध्ये घालूया हिंग.
परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक एक स्टेप बाय स्टेप साहित्य घालत जायचं. जसं त्याला मस्त असं गरम तेलामध्ये त्याचा सुगंध सुटतो ना, इतपत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. हिंगाचा फ्लेवर खूप छान येतो लोणच्यामुळे, त्यामुळे हिंग जरूर घाला. आता हे बघा, बुडबुडे जे फेसवरती आला होता तो पूर्णपणे बसलेला आहे. इतपतच आपल्याला आता मग बाकीचं साहित्य घालायचं आहे. त्यानंतर असं पूर्ण व्यवस्थित थंड झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे लाल मिरची पावडर. तर लाल मिरची पावडर पूर्णपणे घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता तुम्ही कुठलं तिखट वापरणार आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तरी माझ्याकडे मिरचीची बेडगी मिरची आहे, त्याचं मी मिरची वापरलेली आहे, जी थोडीशी तिखट पण असते आणि कलरला खूप छान असते, त्यामुळे मी ती वापरलेली आहे. आता तुमच्याकडे जर रेग्युलर मिरची पावडर असेल तर तुम्ही अर्धा काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धी रेग्युलर मिरची पावडर तुम्ही जी तिखट वापरता ती वापरू शकता, त्यामुळे ही कलर छान येईल. आता हे व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला पुढे काय करायचं आहे, एका जे भांडं घेणार ते स्वच्छ कोरडं असलं पाहिजे. त्यामध्ये आपण हे ज्या फोडी काढून ठेवल्या होत्या त्या घालून घ्यायच्यात आपल्याला. पाण्याचा अंश अजिबात राहिला नाही पाहिजे. आता यामध्ये घालूया थोडीशी अर्धा चमचा एवढी हळद. टोटल 1 चमचा आपण हळद घातलेली आहे. हळदीमुळे आपलं लोणचं जे आहे व्यवस्थित जास्त काळ टिकतं. आणि नंतर ही जी फोडणी आहे पूर्ण थंड झालेली आहे ती घालायची आहे. गरम गरम घालायची नाही, पूर्ण थंड करून घ्यायची आहे, त्यानंतरच त्याचा वापर करायचा. कलर बघा किती आतून मिक्स नाही केलं तर किती सुंदर दिसतोय, एकदम मस्त असा कलर आलेला आहे. आणि तेलाचं प्रमाणही परफेक्ट आहे. तुम्हाला जर जास्त तेलाचं आवडत असेल तर तुम्ही थोड्या वेळाने 2-3 दिवसांनी तेल घालू शकता, पण सुरुवातीला एवढंच तेल घाला. आता घालूया मीठ आणि हे सर्व साहित्य आपण जास्त मिक्स करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की मिठाचं प्रमाण जास्त वाटतंय, नाही, 1 किलो कैरीसाठी हे परफेक्ट मीठ आहे. कारण मीठ जेवढं जास्त घालणार तेवढंच लोणचं आपलं जास्त काळ टिकतं. त्यामुळे लोणचं, पापड यामध्ये मिठाचं प्रमाण जरा जास्त प्रमाणातच वाटावं असतं, कारण ते साठवणीचे पदार्थ असतात, ते जास्त काळ टिकण्यासाठी मीठ त्यांना मदत करतं. त्यामुळे मिठाचं प्रमाण आपण इथे एकदम परफेक्ट घेतलेलं. आता कलर व्यवस्थित आलेला बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त कैऱ्यांच्या पिचांवरती मस्त असं कोटिंग आलेलं आहे, आपलं जे साहित्य वापरलेलं आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मी सर्व साहित्याची लिस्ट देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता मस्त असं आपलं हे लोणचं बघा किती छान दिसतं, एकदम घरच्या घरी झटपट तुम्ही हे लोणचं बनवू शकता. तर नक्की बनवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हे लोणचं एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता.
ॲल्युमिनियमच्या कुठल्याही डब्यामध्ये वगैरे भरून ठेवू नका, त्यावरती हे आंबट रिॲक्ट करतं, त्यामुळे काचीचं किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्येच तुम्ही हे लोणचं भरून ठेवू शकता. तर हे माझ्याकडे चिनी मातीचं असं बाऊल आहे, त्याच्यामध्ये एअरटाईट मी हे भरून ठेवलेलं आहे. झाकण लावून मस्त आपलं हे लोणचं जास्त काळ टिकतं.